विश्वंभर चौधरी यांनी शिंदे अजितदादांची बिनपाण्याने धुलाई केली. शिंदे म्हणतात आम्ही मावळे आहोत. अरे तुम्ही कसले मावळे? छत्रपतींचा कोणता मावळा सुरत गुवाहाटीला पळून गेला आणि पोलीस संरक्षणात मुंबईला आला? छत्रपतींचे मावळे आदिलशहासमोर थकले नाही, तुम्ही तर अमित शहासमोर नांगी टाकली. एकनाथ शिंदेंच्या पीएला ईडीची नोटीस आली, त्यानंतर यांच्यातला मावळा गळपटला. स्विस बँकेचे रेकॉर्ड उघड करू अशी धमकी देत सत्तेत आलेल्या मंडळींची स्टेट बँकेचे रेकॉर्ड दाखवताना टरारून फाटलीय.
की म्हणे आम्ही मावळे. अरे तुम्ही भेकड मावळे, असे भेकड असतात मावळे? शिवाजी महाराजाचा कोणता मावळा मावळा सुरतला पळून गेला, गुवाहाटीला पळून गेला, गोव्याला गेला आणि पोलीस संरक्षणात मुंबईला कोणता मावळा आला शिवाजी महाराजाचा? ते आदिलशहा पुढे पण थकले नाही, तुम्ही तर अमित शहाच्या समोर नांगी टाकली. श्रीमान एकनाथ शिंदे यांच्या पीएला जेव्हा ईडीनी चौकशी सुरू केली त्यावेळेला यांच्यातला मावळा गळपटला. अजितदादा म्हणले म्हणे काकांनी माझ्यावर अन्याय केला. दोन चार वेळा उपमुख्यमंत्रीपद, जन्मल्यापासून राज्यमंत्रीपद सगळंच होतं ना, काय दिलं नव्हतं, काय अन्याय केला काकांनी? आणि याला जर अन्याय म्हणत असाल तर असे अन्याय करणारे काका सगळ्यांना मिळत जगात. केवढा चांगला काका अन्याय करणारा. या देशातली भ्रष्टाचाराची जी जननी आहे ती मोदी आणि शहा आहेत हे मी म्हणतो. प्रत्येक भ्रष्टाचाराचं आज हक्काचं घर काय भाजपा झालं तर ते या दोघांमुळे झालंय. आणि त्यामुळे मोदीजींनी आता या इलेक्शनला जे आले सांगायला ना खाऊंगा ना खाने दूंगा, तर त्यांना फलक दाखवा. अजित पवार, प्रताप सरनाईक, अमुक तमुक दाखवून टाका फलक त्यांना. हे तुमचेच सगळे चेले चपाट. ईडीग्रस्त मित्रपक्ष असं म्हणता येईल त्यांना. बिचारे ईडीच्या भीतीने गळपटून गळपटून तिकडे गेले. आजच मी ऐकत होतो एकनाथ शिंदेचं की म्हणे आम्ही मावळे. अरे तुम्ही भेकड मावळे, असे भेकड असतात मावळे? शिवाजी महाराजाचा कोणता मावळा मावळा सुरतला पळून गेला, गुवाहाटीला पळून गेला, गोव्याला गेला आणि पोलीस संरक्षणात मुंबईला कोणता मावळा आला शिवाजी महाराजाचा? कशाला बदनामी करता आमच्या महाराजांची? कशाला नाव घेता शिवाजी महाराजांचं? ते आदिलशहा पुढे पण थकले नाही, तुम्ही तर अमित शहाच्या समोर नांगी टाकली. कशाला नाव घेता? यांच्या ताब्यात सध्या सगळ्यात जर कोण जी ज्या यंत्रणेने लाज सोडलेली आहे अशी यंत्रणा म्हणजे election department of B J P, E D. पूर्णतः ईडी या देशाची पूर्णतः विकली गेली दोन माणसांना. पगार आमच्या जीवावर घेतात, आमच्या करातून पगार घेतात आणि सेवा मात्र दोन माणसांची चाकरी करतात आणि उल प्रत्येकाला धरून नेतात. तामिळनाडूमध्ये एका शेतकऱ्याला नोटीस पाठवली, भारतीय जनता पक्षाचा एक नेता आणि त्याची काहीतरी खुन्नस झाली, त्या नेत्याच्या सांगण्यावरून ईडीने त्याला नोटीस पाठवली. त्या शेतकऱ्याच्या खात्यात चारशे रुपये होते, त्या शेतकऱ्याला नोटीस पाठवली. संजय राऊत यांची केस काय आहे? त्यांच्या भावाकडून, सख्या भावाकडून त्यांनी पन्नास लाख रुपये चेकनी चेकनी त्यांनी घेतले होते उसने. भावाभावात व्यवहार होऊ शकत नाहीत का?
ते त्यांच्या तीनही अफिडेव्हिटमध्ये राज्यसभेत तीन वेळा संजय राऊत गेले, तिन्ही अफिडेव्हिटमध्ये ती नोंद आहे. तो काळा पैसा नाहीये, नाही तर तो नोंद झाली नसती. मग ते भावाचा काहीतरी त्या दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीशी संबंध लावला आणि संजय राऊतांना अटक केली. हायकोर्टने विचारलं की अटक का केली असं हायकोर्टने विचारलं. अटक करण्याचा हा मामलाच नाहीये, दोन भावांमधला व्यवहार हे हायकोर्ट म्हटलं. पण दहशत दाखवायची या आता इथे अनेक नावं आहेत, मी नावं पण नाही घेऊ इच्छित. आजकाल ना मला काही ते लोकांचे तर नावं पण नाही घ्यावे वाटत, असं वाटतं काय कशासाठी बोलायचं. पण लक्षात घ्या, हे जे सुरत मार्गे गुवाहाटी सुरू झालं तिथं गेलेला प्रत्येक जण बरबटलेला आहे म्हणून तो गेलेला आहे, हे लक्षात घ्या. श्रीमान एकनाथ शिंदे यांच्या पीएला जेव्हा ईडीने चौकशी सुरू केली त्यावेळेला यांच्यातला मावळा गळपटला. हे सगळे जे गेले यातला एक माणूस मला शुद्ध दाखवा ज्याला ईडी लागणार नव्हती. मी सार्वजनिक आयुष्यात बोलणं सोडून देईल, पुन्हा माझं आव्हान आहे, एक निष्कलंक दाखवा यांच्यात गेलेला. हे सगळे ईडीला घाबरले, गळपटले होते. आता वायकर पण गेले वाटतं का. एक मग मी किस्सा सांगतो, हे मी किस्से सांगत नाही, मी राजकीय लोकांशी झालेले संवाद सांगत नाही, पण एक मुद्दा मी या रत्नागिरीत उदय सामंतांसाठी हा किस्सा सांगतोय. मी उदय सामंतासाठी हा किस्सा सांगतो. उदय सामंत शिक्षण मंत्री होते आणि परीक्षेच्या वेळापत्रकाबद्दल काहीतरी गंभीर गोष्ट तयार झाली होती. मी फेसबुकवर पोस्ट लिहिली उदय सामंतांच्या बद्दल, मी टीका करणारी पोस्ट लिहिली. तुम्हाला हे पहिल्यांदा सांगतोय, मी कोणाशी झालेला संवाद डिस्क्लोज करणार नाही. राजकीय नेत्यांचे आमचे संवाद, तुमचे संवाद, सगळ्यांचे संवाद हे जाहीर सांगायचे नसतात. पण एखादा माणूस कुटुंब कसं समजतो स्वतःचं आणि कुटुंबातले कशी गद्दारी करतात त्याच्यासाठी मी कथा सांगतोय. उदय सामंतांवर मी खरमरीत टीका केली. मला उद्धव ठाकरेंचा फोन आला आणि ते म्हणाले काय चुकी असेल तर तो सांभाळून घेईल, नवीन माणूस आहे. उदय सामंत तुम्हाला काय कमी दिलं होतं म्हणून तुम्ही गुवाहाटीला गेलात? हे रेकॉर्ड आहे. तिसरी सभा होतीये कारण तीन पक्षांतर झालेत, राष्ट्रवादी पण झाली, शिवसेना पण झाली, सगळे. आता चौथा त्यांचा पक्ष असेल तो कोणी समजून घ्यावा. हे मी उदय सामंतांनाही आजपर्यंत सांगितलं नव्हतं, पण मी आज सांगतोय की तुम्हाला सांभाळून घेणारा वडिलांच्या जागचा एक माणूस होता, त्याच्याशी तुम्ही काय करून बसलात हे तुम्हाला विचारण्यासाठी मी सांगतो. ही खाजगी संवाद आहे, सांगू नये हा. पण एखादा माणूस कुटुंब प्रमुखासारखी पक्षातल्या लोकांची कशी जिम्मेदारी घेतो, कोणत्या वाटेल त्या पक्षात जा, काय करायचं ते करा. महाराष्ट्राच्या जनतेला दोन्ही पक्षात झालेली गद्दारी आवडलेली नाही. आम्ही एवढ्या सभा घेतोय, लोक उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल अतिशय चांगलं बोलतात, उलट त्यांना सहानुभूतीचा आता फायदा होणार आहे असं आमच्या लक्षात. अशोक चव्हाणांना काय कमी दिलं होतं काँग्रेसने, काय द्यायचं राहिलं होतं? आली ईडीची नोटीस की गेले. असे सभेला बसले आमच्या समोर. राजनजी तुम्ही नक्की जाणार नाही, पण इतर लोक सभेला समोर बसले तरी धडधड करायला लागला आता की कोण काय जाईल. तुम्ही नक्की जाणार नाही, मला खात्री आहे तुमची.
आणि पाहतो तर अशोक चव्हाण त्या तंबूत. बरं, जाणार एकसारखे. आता वायकर सुद्धा म्हणे राज्याच्या भल्यासाठी. काय भलं करणार आहे राज्याचं? आधी काय केलं तुम्ही म्हणून आता भलं करणार आहे? काहीतरी थापा मारायच्या लोकांना कशाचं भलं? स्वतःची अटक वाचवायची एवढंच एक स्कीम मोदीजींनी आणलेली आहे. मोदीजींच्या त्या स्कीमचं नाव आहे की जेलपेक्षा बंगला बरा, हे नाव आहे त्याचं. भ्रष्टाचारांचा एकच नारा, जेलपेक्षा बंगला बरा मंत्रिपदाचा. काय भूमिका आहे मोदीजींची भ्रष्टाचारावर? काय बोलतात मोदी? ना खाऊंगा ना खाने दूंगा. कोणत्या बाबतीत ती सिद्ध झाली कधी? उलट ते असं झालं की ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले हर एक को भाजपा में लाऊंगा, अशी घोषणा झाली तुमची ती. काय आश्चर्यकारक घट गोष्टी घडल्या. अजितदादा म्हणले म्हणे काकांनी माझ्यावर अन्याय केला. दोन चार वेळा उपमुख्यमंत्रीपद, जन्मल्यापासून राज्यमंत्रीपद सगळंच होतं ना. काय दिलं नव्हतं? काय अन्याय केला काकांनी? आणि याला जर अन्याय म्हणत असाल तर असे अन्याय करणारे काका सगळ्यांना मिळत जगात. केवढा चांगला काका अन्याय करणारा. मोदीजींनी सांगितलं सत्तर हजार करोड का बहिणों और भाइयो, ते रेकून रेकून बोलतात ना, ते धर्मेंद्र बोलायचं तसं त्या सिनेमामध्ये, कुत्ते कमीने मैं तेरा खून पी जाऊंगा, त्या टाईपमध्ये भाषण. भाषणाचीच भाषा ती, आता काय बोलायचं. बहनों और भाइयों, सत्तर हजार करोड का घोटाला, नॅचरली करप्ट पार्टी, आठवतं का ते? तिसऱ्या दिवशी तर अजितदादा शपथ घेताना दिसले आम्हाला. ही तुमची भूमिका भ्रष्टाचारावर. हसन मुश्रीफ, ईडीची केस लागली, आत गेले, काय झालं की नाही माहीत, अटक झाली की नाही मला माहित नाही, लक्षात नाही माझ्या. बाहेर आल्यावर जसेच भाजपात आले, यांचा वकील म्हणला यांची केसच आठवत नाही म्हणला मला ईडीचा वकील. काय बोलायचं, किती सांगायची उदाहरणं. या देशातली भ्रष्टाचाराची जी जननी आहे ती मोदी आणि शाह आहेत हे मी म्हणतो, कारण ते प्रत्येक भ्रष्टाचाराला अभय देत आहेत. प्रत्येक भ्रष्टाचाराचं आज हक्काचं घर काय भाजपा झालं तर ते या दोघांमुळे झालंय. आणि त्यामुळे मोदीजींनी आता या इलेक्शनला जे आले सांगायला ना खाऊंगा ना खाने दूंगा, ते त्यांना फलक दाखवा, अजित पवार, प्रताप सरनाईक, अमोक तमोक दाखवून टाका फलक त्यांना, हे तुमचेच सगळे चेले चपाट. भ्रष्टाचारावरची भूमिका तो घेईल जो पैसा येणारी साधन सुचिता बाळगेल, तो भूमिका घेईल. हे काय भूमिका घेणार? यांनी तर पीएम केअर फंडमध्ये तीन हजार कोटींना चुना लावलाय आपल्याच कंपन्यांना, सरकारी कंपन्यांना. तीन हजार कोटी रुपये पीएम केअर फंडला गेले. तो फंड खाजगी आहे का काय कोणाला माहिती नाहीये, तो आरटीआय मध्ये नाहीये पीएम केअर फंड, तो खाजगी ट्रस्ट आहे. हे काय भूमिका घेणार? इलेक्टोरल बॉन्ड्स आता उद्या जाहीर होईल, दहा हजार कोटीचे भाजपा लाभार्थी आहे त्याचा. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे कोणी पैसे द्यायचे कोणाला कळायचं नाही. आणि ती एसबीआय जी तुम्हाला मला केवायसी साठी दहा वेळा फोन करते, आपल्या खात्यात पैसे असो नसो, निर्लज्जपणे सांगते की तीन महिने लागणार आहे डेटा द्यायला. आज सुप्रीम कोर्टने झापडलं म्हणून बरं झालं, नाही तर संपूर्ण लाज सोडली एसबीआयने.
तुम्ही अशी उत्तरं देता, तुमचे पगार आमच्यामुळे होतात. इथले पेन्शनर तुमच्याकडे डिपॉझिट ठेवतात की तुमची बँक बुडणार नाही, कोऑपरेटिव्ह बँक नाही, आणि तुम्ही एवढी लाच सोडता की तुम्ही दोन लोकांसाठी एवढ्या पातळीला जाऊन सांगता की तीन महिने डेटा देणार नाही, जो की ऑनलाईन डेटा तुमच्याकडे आहे. असंही करता तुम्ही. भ्रष्टाचार यांचा सगळ्यात मोठा होता तो नोटाबंदीमध्ये होता, लक्षात घ्या. नोटाबंदीच्या बाबत अर्थ विश्लेषक आणि काय काय लोक म्हणतात की ती चूक होती, निर्णय निर्णय चुकीचा नव्हता, निर्णय डोकं जागेवर ठेवून घेतलेला होता. त्याच्यामध्ये वीस टक्के कमिशन कोणी कोणी खाल्लं ते लक्षात घ्या. या रत्नागिरी शहरात अनेक लोकांच्याकडे तेव्हा नोटा असतील हजारच्या, आपल्या इकडे सगळ्यांकडे होता. चलन असतं ते सगळ्यांकडे असतं. चलनाचा असा द्वेष नसतो करायचा, चलन हे वेगळ्या प्रकारचं ते आर्थिक चलनवलनातलं आहे. पण असो, काहीतरी खोलचट कल्पना कोणीतरी ते अर्थतज्ञ म्हणवणारे यांच्या डोक्यात घालतं की म्हणे मोठ्या नोटा असल्या तर भ्रष्टाचार होतो. अरे पण नोट महत् महत्वाची नसते, तिची बाजारातली किंमत महत्वाची असते, हे लक्षात घ्या ना. अमेरिकेत शंभर डॉलर सगळ्यात मोठी नोट आहे, खरं आहे, पण शंभर डॉलरमध्ये सकाळी सचिन नरोडे सांगतील, सकाळी घरून निघालेला माणूस ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळं करून परत पण येतो ना घरी. इथे शंभरच्या नोटेत बाहेर तरी जातो का? पेट्रोलच एकशे दहा रुपये करून ठेवलं तुम्ही आता. निर्बुद्धपणाचा कळस असं लोकांना आधी वाटलं, आता हे लक्षात येत आहे की नोटाबंदी हे षडयंत्र होतं आणि वीस टक्के कमिशन कोणत्या लोकांनी देऊन पैसे चलनात आणले ते लक्षात घ्या. नोटा कोणी बदलून दिल्या? रत्नागिरीतल्या एका तरी श्रीमंत माणसानी आत्महत्या केली का नोटाबंदीमुळे? मला सांगा. महाराष्ट्रात कुठेही केली नाही. हे वीस टक्के कमिशन कोणी खाल्लं?
राजेश चव्हाण म्हणतात, उमेदवार कोण आहे ते पाहू नका. पाचशे त्रेचाळीस जागेवर मोदीच उभा आहे असं समजा आणि पाडा सरसकट. रणधीर भोईर म्हणतात, दहा आणि चार जागा घेण्यापेक्षा दोघांनी सरळ पक्ष विलिनीकरण करून अठ्ठेचाळीस जागा स्वतःच्याच समजाव्या, गॅरंटी. शरद साहेब म्हणतात, लहानपणी आपल्याला गोष्ट ऐकवली जायची, एक होता लाकूड तोड्या. इथून पुढे राजकारणात एक गोष्ट सांगितली जाईल, एक होता पक्ष फोड्या फसनवीस. या पाच वर्षात हावऱ्यासारखा तीन वेळा उप झाला म्हणून तीन जागा दिल्यात म्हणे. मीनाज देशमुख म्हणतात, भाजपने अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना विलिनीकरणाची ऑफर दिली आहे म्हणे.